हे बघ. असं असं स्टेप घे ना, तू नको ते स्टेप पाहिजे. हा, मग काय कर ना. बघू ना, त्यांना एडिट करू ना थोडं. अरे, आमचं एडिट करू ना.
वेगळे वेगळे ह्याच्यामध्ये नाच तू, नाच एकदा.
अरे, असं नाही का?
अगं.
अरे, असं.
तुमचे काम करून करून माझे हात छोटे झाले. पहिले माझे हात पायाच्या बोटापर्यंत लागत होते.
तुझा आवाज बरोबर नाही येते ग. थोडा आवाज हे कर असं. काय म्हणतात का त्याला?
बारीकसा.
शी, नुसत्या चुका करताय म्हणून मला व्हिडिओ बनवायला कंटाळा येतो.
बिना पंखाचा ट्राय तर करू. चला सुरू.
परत
वन टू थ्री स्टार्ट.
परत आहे आता व्यवस्थित आहे. हा ये.
आता मध्ये बोलले ना, मी व्हिडिओ नाही बनवणार.
म्हणजे ये, चल चल.
चल सुरू कर. One two three start.
तुमचे काम करून करून माझे हात छोटे झाले. पहिले माझे हात माझ्या पायांच्या बोटांपर्यंत जात होते.
कसं काय? अरे
अरे कसं काय डायलॉग
कसं कसं काय कुठून आलं?
डायलॉग पाठ करत जाणार.
अरे जे आईला विसरते ही.
मी नाही विसरले.
बोटांचं पप्पांच्या बोलण्यानंतर आहे.
नाही, पप्पा नाहीच बोलणार कसं काय.
हो, मगाशी पण जो झालं ना.
अगं पण पप्पा नाहीच बोलणार. पप्पा अशी मला बघत असेल, अशी काय बोलते. आणि मग पप्पा बोलतात की मग असे जवळ घेतात, मला असं
काय
आईला विसरते ही.
सांत्वन करतात.
दरवेळेस ते हिचं रोजचं नाटक आहे.
ऐका, मग माझे सांत्वन करतात आणि म्हणतात जाडी झाली आहेस तू.
हे
असं तुम्ही स्क्रिप्टच विसरता यार.
ते शेवटी आहे. ते बोटाचं आहे ना, पप्पा बोलल्यानंतर आहे बाळा.
काय बोलायचं आता हिला?
नाही, मी तुला सांगते ना यार.
हो.
तुम्ही परत बघा, परत बघा आपली स्क्रिप्ट बघा. मी लिहिलंय व्यवस्थित बघा.
आता मीच बघू.
हो.
बघा बघा, चला पटकन.
तुमचे काम करून करून माझे हात छोटे झाले. माझे पहिले हात पायांच्या बोटापर्यंत लागत होते.
आता.
हो नाही, तुला आता आठवले.
अरे बाबा मी
तुम्हाला आता आठवले जस्ट. हा, आता तुम्हाला आठवले. परत एकदा पूर्ण व्हिडिओ सलग. ए सर, नीट व्हिडिओ बघ बघ परत एकदा, परत बघ.
बंद करे.
दादागिरी. ठुमके मार ठुमके.
आधी की रात.
एखाद्या जुन्या गाण्याचा डान्स कर जो तुला आवडतो.
कहो ना प्यार है.
कहो ना प्यार है.
गावठी डान्स.
रावडी डान्स.
गरबा.
गरबा. दयाचा डान्स मोरवाला. हे देवा, झालं बंद.